नमस्कार प्रेक्षकांनो, स्वागत आहे तुमचं. आज आपण तू ही रे माझा मितवा या मालिकेचे इंटरेस्टिंग असे रिव्ह्यू ऐकत आहोत. प्रेक्षकांनो, आजचा एपिसोड खूप सॉलिड आणि धमाकेदार असणार आहेत. शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. प्रेक्षकांनो, आपण सुरुवातीला बघतो लावण्या राजेशला सांगते की आज ए आरला ऑफिसला यावंच लागेल, आज दिवसभर तो माझ्यासोबत असणार. राजेश म्हणतो की हेच घडायला हवं लावण्या. राजेश म्हणतो की त्या ईश्वरीपासून तो जितका लांब जाईल तितकाच तो तुझ्याजवळ येईल. लावण्या म्हणते की वेल thanks to you, कारण ए आरला घरा घराबाहेर काढून ऑफिसला घेऊन जायची ब्रिली ब्रिलियंट आयडिया तुमचीच आहेत ना. राजेश म्हणतो आहा, आणि लावण्य म्हणते की finally can spend time with him आणि मला त्याचं मन वळवता येईल. राजेश म्हणतो की लावण्या, मला आता पूर्णपणे पटलं आहेत की ईश्वरी नाही तर तूच या घरची खरी सून होऊ शकते आणि म्हणून मी माझा खारीचा वाटा उचलतोय, that's it. लावण्या म्हणते की वेट, खारीचा कम अगेन. प्रेक्षकांनो, हा राजेश म्हणतो की काय नाही, फक्त तू एवढं समजून घे की सून म्हणून माझा तुला पूर्ण पाठिंबा आहे. लावण्या म्हणते की I must say जीज. लावण्या म्हणते की यू आर ब्रिलियंट हा. यावर राजेश म्हणतो की thank you. प्रेक्षकांनो, हा राजेश म्हणतो की लावण्या जा आता, नाहीतर तो अर्णव परत गुंतेल ईश्वरीत. लावण्या म्हणते की yeah yeah you are right. प्रेक्षकांनो, लावण्य निघून जाते आणि हा राजेश म्हणतो की आज फक्त तू आणि मी. ईश्वरी ईश्वरी काय करू मी तुझं. प्रेक्षकांनो, इकडे ईश्वरी अर्णवसाठी टिफिन भरत असते आणि त्या ताईंना सांगते की कामाच्या गडबडीत ते नाश्ता करायचंही विसरून गेलेत. ईश्वरी म्हणते की त्यामुळे थोड्या वेळाने अशी जोरात भूक लागेल ना, त्यामुळे डबा असलेला बरा. ईश्वरी म्हणते की पण आज सर कितीही बिझी असलेत ना तरीही त्यांनी डबा खायला वेळ काढायलाच हवा. यावर त्या अनिताताई सुद्धा हसतात. प्रेक्षकांनो प्रेक्षकांनो ईश्वरी टिफिन लावतेस आणि त्या झाकणाकडे बघून तिला काहीतरी आठवतं आणि म्हणते की अनिताताई, त्या स्टिकी नोट्स कुठे ज्यावर आपण लिहितो आणि फ्रीजला चिटकवतो? आणि ताई म्हणतात की त्यावर स्टडी रूममध्ये आहेत. ईश्वरी म्हणते की आलेच ह मी. प्रेक्षकांनो, आता बघा ए अर्णव आणि मामा दोघेही रूममधनं बाहेर येतात आणि प्रेक्षकांनो बघा अर्णवचं लक्ष सगळं किचनकडेच असतं, त्याला ईश्वरी काही तिथे दिसत नाही आणि तो खाली उतरतो. तेवढ्यात तिथे लावण्या येते आणि लावण्या म्हणते की ए यार, मीटिंगची वेळ काय फिक्स करू? अर्णव म्हणतो की लावण्या एक सेकंद. लावण्या अर्णव तिला इकडे तिकडे बघतो आणि लावण्या मध्येच म्हणते की ये मॉडेलचे फोटो एकदा बघून घे, ते फायनल करू, ते जाता जाता फायनल करूया. अर्णव म्हणतो की या, पण अर्णवचं लक्ष सगळं ईश्वरीकडे असतं कारण ती त्याला दिसतच नसते ना म्हणून. लावण्या म्हणते की A R we are getting a late.
आपण निघूया, ट्रॅफिक सुद्धा लागेल. Let's go, let's go, come on, come on. प्रेक्षकांनो, इकडे हे बाहेर निघून जातात आणि ईश्वरी त्या स्टिकी नोट घेऊन येते आणि त्याच्यावर thank you लिहिलेलं असतं. ईश्वरी म्हणते की आता सरांनी डब्बा उघडला तर त्यांना सगळ्यात आधी हे दिसेल. आणि ईश्वरी म्हणते की काय सुचलंय इशू, या. प्रेक्षकांनो, इकडे ईश्वरी म्हणते की ताई लवकर आवरा, सर निघतीलच आता. तर ताई म्हणतात की ईश्वरी ताई, सर तर आत्ताच गेले. ईश्वरी म्हणते चक्की दोन, काय सर गेले, असं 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 कसं केले? प्रेक्षकांनो, हे ऐकल्यानंतर ती पटपट तो टिफिन भरते आणि पटपट तो पॅक करून घेते. आणि तर ताई म्हणतात ओ ताई सॅलड. ईश्वरी म्हणते आता राहू द्या आता. ईश्वरी म्हणते की आले मी. प्रेक्षकांनो, तिकडे ईश्वरी बाहेर येते सर सर म्हणत आणि इकडे अर्णव टिफिन न घेताच निघून गेलेला असतो. इकडे ईश्वरी सर सर करते आणि मामा तिला थांबवतात. ईश्वरी म्हणते की बारा की ढेर. मामा म्हणतात की लावण्या तुझ्या नवऱ्यासोबत गेलाय त्याचं दुःख आहे की टिफिन न घेऊन गेल्याचं दुःख? ईश्वरी म्हणते की आज मुद्दाम टिफिन भरला होता मी सरांसाठी, ते नाश्ता न करता गेलेत म्हणून. आणि प्रेक्षकांनो, आपण बघतो की तिथे आकाश आलेलाही असतो. आकाश म्हणतो की चिल ईश्वरी, दादाचा टिफिन मी घेऊन जातो. प्रेक्षकांनो, ईश्वरी म्हणती हे तर एकदम बढिया काम होऊन गेलंय आकाश सर. ईश्वरी म्हणती अजून एक आहे हं, हा टिफिन सरांनी स्वतःच्या हाताने उघडला पाहिजेत, खाल्लाही पाहिजेत. हे प्रेक्षकांनो, आकाश हा करतो आणि ईश्वरी म्हणते की तुम्ही ऑफिसला गेलात ना की तुमच्या स्वतःच्या हाताने हा टिफिन सरांना द्या. आणि प्रेक्षकांनो, आकाश म्हणतो की ऑल राईट डिअर वहिनी, your wish is my command. प्रेक्षकांनो, आता मामा आहे ना राजेशला पण बघता, कारण रा राजेश आहे ना तिथेच आलेला असतो. आणि मामा राजेशला बघून काय म्हणतात की मी काय म्हणतो आकाश, तू टिफिन घेऊन जाण्यापेक्षाच ईश्वरीलाच घेऊन जा ना. म्हणतात म्हणजे सुरुवातीचे दिवसही आठवतील दोघांना आणि दोघं एकत्रही जेवतील कसं. आकाश म्हणतो not a bad idea dad. प्रेक्षकांना, इकडे ईश्वरीला खूप आनंद झालेला असतो आणि ती विचारते की खरंच जाऊ? मामा म्हणतात की खरंच. ईश्वरी म्हणते की बरं मी आलेच पर्स घेऊन. प्रेक्षकांनो, इकडे मात्र राजेशचा चेहरा परत उतरून जातो बघा. आकाश म्हणतो की मी गाडी काढतो. प्रेक्षकांनो, आकाश गाडी काढायला जातो. इकडे मामा आणि हा राजेश समोरासमोर येतात आणि राजेश म्हणतो क्या, म्हणजे त्यांचे इशारे चालू असतात ग्रेट. आणि मामा म्हणता आहेच मी ग्रेट. प्रेक्षकांनो, इकडे अर्णव ऑफिसमध्ये पोहोचलेला असतो आणि त्याच्या केबिनमध्ये ते डिझायनर आलेले असतात आणि अर्णव म्हणतो की मला सगळे डिझाईन नवीन हवेत, फ्रेश हवेत. म्हणतात की sure sir, I will not approve any of previous design, I clear?
ते म्हणतात, "Yes sir, get back to work." आणि ते म्हणतात, "Thank you sir." प्रेक्षकांनो, इकडे ते डिझायनर निघून गेलेले असतात आणि लावण्य म्हणते की "ए यार, just have a look at this design, particularly this ones, मला या फार आवडल्यात." प्रेक्षकांनो, इकडे अर्णवच्या लक्षात येत नाही, पण ही लावण्य अर्णवच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करत असते. प्रेक्षकांनो, इकडे अर्णव म्हणतो की घाईत निघालो आज, मिस इंदोरशी काहीच बोलता आलं नाही. प्रेक्षकांनो, अर्णव म्हणतो की कॉल करतो. प्रेक्षकांनो, ही लावण्य बघते की अर्णव फोन करतो आहेत. लगेच म्हणते की ए यार, रिमाइंड्स मी, काही इम्पॉर्टंट पेपर्स आहेत, त्यावर सिग्नेचर बाकी आहेत, चार्ज सबमिट करायचं आहे, सो प्लीज. अर्णव परत फोन ठेवून देतो आणि म्हणतो की या. लावण्या म्हणते, वन इयर here. Arnav म्हणतो, ओके. प्रेक्षकांनो, त्या निमित्ताने ही लावण्य परत अर्णवच्या जवळ जाते आणि मनोमन म्हणते की ए यार, फक्त तू फक्त माझा आहेस, फक्त माझा, या लावण्याचा. असंही करून मी तुला मिळवणारच. म्हणतो की गेट it? आणि लावण्य म्हणते, या तर ॲज वेल ॲज. आणि तेवढ्यात प्रेक्षकांनो, लावण्याला फोन येतो. प्रेक्षकांनो, ही लावण्य फोन उचलते आणि म्हणते की मामी का फोन करतायत आता? लावण्य म्हणते की एक्सक्यूज मी. प्रे प्रेक्षकांनो, इकडे लावण्य फोन उचलते आणि म्हणते की एनिथिंग अर्जंट? प्रेक्षकांनो, मामी म्हणते, अर्जंट नसतं तर डिस्टर्ब कशाला केलं असतं? ना नीट ऐक, डबा द्यायचं कारण काढून ती ऐश्वरी ईश्वरी आकाश सोबत थेट ऑफिसला निघाली आहे. लावण्य म्हणते की what? आणि अर्णव ते ऐकतो बरं का प्रेक्षकांनो. ही मामी म्हणते की ती कुठल्याही क्षणी तिथे पोहोचू शकते, त्या लवकरात लवकर कसं कटवायचं ते बघ. ठेवते फोन. लावण्य म्हणते, "Okay, let me handle it." प्रेक्षकांनो, हिने फोन ठेवते आणि ही परत ए आर जवळ येते आणि अर्णव विचारतो की कोणाचा फोन होता? लावण्य म्हणते की नथिंग इम्पॉर्टंट. प्रेक्षकांनो, ए आरचं आणि परत त्या लावण्याचं बोलणं सुरू होतं आणि तेवढ्यात तिथे प्रेक्षकांनो, ईश्वरी येते आणि ईश्वरी लावण्याला लावण्याला अर्णवच्या शेजारी जवळ बघते. प्रेक्षकांनो, ती थोडंसं इम्बॅरेस पण फील करत असते. हां, तर आता तर काय प्रेक्षकांनो, त्या लावण्याने तिचा हात अर्णवच्या खांद्यावरही ठेवलेला असतो आणि हे सगळं लाव ईश्वरी लांबून बघत असते. प्रेक्षकांनो, इकडे अर्णव बोलत असतो तर काय, ईश्वरी त्याच्याकडे टक लावून बघत असते. प्रेक्षकांनो, इकडे ईश्वरीला काही सहन होत नाही आणि आवाज देते की सर. अर्णव तिच्याकडे बघतो आणि ती म्हणते की सर, टिफिन आणलायत. आणि प्रेक्षकांनो, इकडे ईश्वरीला बघून मात्र लावण्याचं डोकं फिरतं. हां, अर्णव म्हणतो की मिस इंदोर, अचानक सरप्राईज दिलं तू. अर्णव म्हणतो की बरं, प्लीज कम. प्रेक्षकांनो, ईश्वरी मध्ये येते आणि तो टिफिन टेबलवर ठेवते आणि म्हणते की सर, आधी हा टिफिन खाऊन घ्या प्लीज. ईश्वरी म्हणते क्योंकि पहिले पेट पूजा आणि काम दुजा. प्रेक्षकांनो, हे अर्णवला काही समजलं नसतं आणि तो म्हणतो की वट. मग ईश्वरी त्याला सांगते की अहो, आपण कितीही कामात असलं तरी वेळच्या वेळी खाऊन घ्यायला हवं. सकाळी तर तुम्ही नाश्ता न करता गडबडीत निघून गेला. प्रेक्षकांनो, आता लावण्या प्रतिउत्तर करते आणि म्हणते की हो, कारण ऑफिसला आल्यावर ए आर इथेच जेवतो. लावण्या म्हणते की कारण इथे त्याच्या आवडीचं सगळंच मिळतं, इटालियन, मेक्सिकन, एव्हरीथिंग. ईश्वरी पण काही कमी नाही आहे प्रेक्षकांना आणि म्हणते की हो, घरचं जेवण ते घरचंच जेवण ना. प्रेक्षकांनो, ईश्वरी तिला इतकं छान उत्तर देते ना आणि म्हणते की बाहेरचं आणि घरच्या जेवणामध्ये फरकच असतो ना. प्रेक्षकांनो, हे काही लावण्याला आवडलेलं नसतं, तिला फार वाईट वाटत असतं. आणि अर्णव म्हणतो की मिस इंदोर, बरं झालं तू टिफिन घेऊन आलीस, तर घरी बसून. आणि प्रेक्षकांनो, त्याला कळतं की लावण्य इथे आणि मग तो म्हणतो की बोर झाली असते. येस. ईश्वरी म्हणते की बरं सर, तुम्ही डब्बा खाऊन घ्या हा. ईश्वरी म्हणते झाकण वगैरे नीट उघडून बघा हा स्वतः. प्रेक्षकांनो, अर्णव म्हणतो झाकण झाकण उघडून काय बघू? ईश्वरी म्हणते की जेवण. ईश्वरी म्हणते की मी सगळं स्वतः केलंय ना म्हणून झाकण वगैरे नीट उघडून बघा स्वतः, म्हणून म्हटलं नी नीट बघा हा. अर्णव म्हणतो की हम्म. लावण्या म्हणते झालं, आम्हाला खूप कामं आहेत. हम्म. ईश्वरी म्हणते की सर येते हं, ऑफिसमधल्या जरा मैत्रिणींना भेटून घेते. प्रेक्षकांनो, आता ईश्वरीचा टोला लावण्यासाठी असतो आणि ती म्हणते की याआधी पी ए म्हणून यायचे, पण आज पहिल्यांदाच बायको म्हणून आली आहेत ना, आणि आधी भेटून घेते सगळ्यांना. आणि प्रेक्षकांनो, ईश्वरी असं बोलल्यानंतर ह्या लावण्याचा ती काहीच ठेवत नाही, प्रत्येक गोष्टीला तिला टॉन्ट करत असते आणि आत्ताही तिने तेच केलेलं असतं. प्रेक्षकांनो, ईश्वरी म्हणते की आणि सॉरी हं सर, तुम्हाला डिस्टर्ब केलं असेल तर, पण डब्बा खाऊन घ्या हा. म्हणतो की माझं काम झाल्यावर मी खाईन मिस इंदोर. प्रेक्षकांनो, इकडे ही ईश्वरी निघायलाच जाते आणि परत मागे वळते आणि म्हणते की सर, आठवणीने डब्बा खाऊन घ्या हा की उघडून. प्रेक्षकांनो, इकडे परत ही लावण्या ए आरच्या जवळ जाते आणि ईश्वरी थोडं पुढे आले की मागे वळून बघते आणि तिला ते काही आवडलेलं नसतंच. ईश्वरी म्हणते की ही लावण्या तर जास्तच जवळ जाते सरांच्या. ईश्वरी म्हणते जाऊ दे ना, मला काय करायचंय, पण मला तकलीफ का होतीये या गोष्टीची? मी ह्या दोघांना इथे सोडून पाय का निघत नाहीये माझा? प्रेक्षकांनो, ईश्वरीचा परत मूड चेंज होतो आणि म्हणते की सरांनी डबा उघडल्याशिवाय मी इथून जाणारच नाही. आणि प्रेक्षकांनो, ती परत अशी धूमकेतूसारखी येते आणि म्हणते सर नंतर नाही हं, मी आत्ताच्या आत्ता डब्बा खाऊन घ्या बघू. हो, हे काम वगैरे होत राहील, पण पहिला तुम्ही डब्बा खाऊन घ्या. अर्णव म्हणतो की मिस इंदोर प्लीज, मला आत्ता भूक नाहीये. ईश्वरी म्हणते की अहो अशी कशी भूक नाहीये, सकाळपासून तुम्ही काहीच खाल्लेलं नाहीये, एवढं काम करताय सकाळपासून, भूक तर लागायलाच हवी. हे प्रेक्षकांनो, इकडे मामी आणि हा राजेश बोलत असतो आणि म्हणतो की राजेश, आज इतकी चांगली संधी हातात आणून दिली होती लावण्याला, पण आता गेली ती संधी. मामी म्हणता की गेलेली संधी खूप महागात पडणार आहे. हा बळजबरीच्या सूनबाई ऑफिसमध्ये जाऊन काय दिवे लावतात देवच जाणे. प्रेक्षकांनो, हा राजेश म्हणतो की या चूक मामांची आहे तर मामी, हा त्यांचीच आयडिया होती ईश्वरीला ऑफिस ऑफिसला पाठवायची. राजेश म्हणतो मला तर ना कळच तळत कळतच नाही का सतत बाजू घेत असतात त्या ईश्वरीची. ही मामी म्हणते की मी सांगून थकले पण पाड पालथ्या घड्यावर पाणीच. ह्या राजेश म्हणतो की मामा तुमचं ऐकत नाहीये म्हणजे कमालच आहे मामी. आणि ही मामी म्हणती कसं ऐकत नाही हे बघतेच. ही मामी चिडते आणि म्हणते हे बाप लेक आहेत ना नुसते वहवत वहवत चालले, फक्त ईश्वरी फॅन क्लब बनवायचा बाकी आहेत, पण आता बस आता बस. चांगलं एकाला फैलावर घेते आणि बजावून सांगते, इथून पुढे त्या ईश्वरीला कुठल्याही प्रकारे मदत करायची नाही, बस झालं. प्रेक्षकांनो, आता राजेशने त्याचं काम केलं, त्या मामीला आता भडकावून दिलं आणि म्हणतो की मामी आता चिडू नका बस, तुमच्या नवरा बायकोंमध्ये भांडणं लावायची नाही येतो मला. आणि इकडेही मामी म्हणते ओ जावाई बापू ते माहितीये मला. या राजेश म्हणतो की मला फक्त या घराची काळजी हो मामी, म्हणून बोलतोय मी अगदी मोकळेपणाने, आणि तेही फक्त तुमच्याचकडे. प्रेक्षकांनो, हा राजेश आता मामीला हरभऱ्याच्या झाडावर चढवतो आणि म्हणतो की कारण आजींनंतर आता सगळ्यात मोठे तुम्हीच आहात आणि तो मान आणि रिस्पेक्ट तुम्हाला मिळावा एवढंच वाटतं मला. मामी म्हणतात की नशीब कुणाला तरी हे असं वाटतं. हा राजेश म्हणतो की मला मामी कायम वाटतं असं, ती मनापासून वाटतं खरंच. राजेश म्हणतो की मामी तुम्ही डिझर्व करता हो हे सगळं, हो इतकं केलं आहे तुम्ही ह्या घरासाठी, बदल्यात काहीतरी मिळायला हवंच ना तुम्हाला. प्रेक्षकांनो, आता हा राजेश म्हणतो की मामी तुम्ही कशाला कोणी तुम्हाला या घराची जबाबदारी देईल याची वाट बघताय, मी आपण होऊनच घेऊन टाकत ना ही जबाबदारी. प्रेक्षकांनो, राजेशला हवं तेच मामी करतात बघा आणि तेच बोलतात आणि म्हणतात की बा जावई बापू तुम्ही बरोबरच बोलतायत, आता मीच जबाबदारी घ्यायला हवी, त्याआधी आमच्या यांना व्यसन घालायला हवी, ती घालून येते, आलेच मी. प्रेक्षकांनो, आता या राजेशचं तर काम जे करायचं होतं ते केलं आणि मामी गेल्यानंतर हा राजेश म्हणतो की तुम्ही मामांना व्यसन घाला, मी त्या चिंटुकल्याला व्यसन घालतो. प्रेक्षकांनो, इकडे आता ईश्वरी अर्णवला टिफिन खाऊ घातल्याशिवाय हलणार नाही असंच दिसतंय आणि ईश्वरी म्हणते की सो बात की एक बात, जोपर्यंत तुम्ही डबा खात नाही तोपर्यंत मी इथून हलणार नाही. आणि मध्येच लावण्य म्हणते की आम्हाला काही डेडलाईन्स आहेत. आणि अर्णव म्हणतो की या शी is right. लगेच ईश्वरीमध्ये म्हणते की रॉंग, जेवायला असा कितीसा वेळ लागतो सर? प्रेक्षकांनो, ही लावण्यामध्ये बोलणारच, पण ईश्वर माहिती आपल्याला की बोलू देत नाही आणि म्हणते की ऑफिसमध्ये काम करणारे लोक काही जेवत नाहीत का? ऑफिसमधलं काम करताना जेवला तर नियम मोडलात फाईन बसेल, असा काही रूल नाहीयेत इथला. आणि प्रेक्षकांनो, आकाशही तिथे आलेला असतो. प्रेक्षकांनो, ईश्वरी म्हणते मला तरी ते माहिती नाहीयेत. हं. लावण्य म्हणते let it's completely work at least. आणि अर्णव म्हणतो की राईट. ईश्वरी म्हणते की रॉंग. प्रेक्षकांनो, आकाश मध्ये येतो आणि म्हणतो की लावण्या कामाचं आपण बघूया, तू चल. लावण्या म्हणते हा. आणि आकाश म्हणतो हे काय ते काय ना, ईश्वरी दादाची होम मिनिस्टर आहेत. ईश्वरीने लंच ब्रेक सांगितला तर लंच ब्रेक. आणि हा अर्णव नकळत, आकाश नकळत सुद्धा ईश्वरीची आणि लावण्याला तोंडावर आपटतोच हा. आणि म्हणतो की त्यात आपण काहीच करू शकत नाही, you have to follow her orders. प्रेक्षकांनो, अर्णव म्हणतो की आकाश तू बाहेर उभं राहून ऐकत होतास का सगळं? आकाश म्हणतो that is not important. Akash म्हणतो की तुझी बायको तुझ्यासाठी पहिल्यांदा ऑफिसमध्ये लग्नानंतर टिफिन घेऊन आलीस, हा खाणार नाही. आणि ईश्वरी बघा कशी करते, हो सगळं चल हे अजिबात चालणार नाहीत हा. ईश्वरी म्हणते की ऐकलत ना सर? प्रेक्षकांनो, अर्णव म्हणतो, आकाश म्हणतो की लावण्या ते डील्सचे डिटेल्स दे ना. प्रेक्षकांनो, इकडे मात्र लावण्याचा सगळा प्लॅन फ्लॉप झालेला असतो आणि ती चिडलेलीही असते आणि आकाशला म्हणते की देते. ईश्वरी इकडे बघते आणि म्हणते की डिटेल्स. प्रेक्षकांनो, लावण्या चिडून आणि संतापून तिथे निघून जाते हा. आणि हा अरुण बघा आकाशकडे कसा बघतो आणि म्हणतो की तुझं काही काम होतं का? आकाश म्हणतो हो खूप कामं आहेत. आणि आकाश म्हणतो की वहिनी आमचे बॉस खूप स्ट्रिक्ट आहेत हं. काम नाही झालं तर ओरडतात, मी जातो, मला खूप काम आहेत, मी जातो. प्रेक्षकांनो, आकाश गेल्यानंतर ईश्वरी म्हणती गेली एकदाची. आणि अर्णव तिकडनं म्हणतो कोण? लावण्या मॅडम. मग अर्णव म्हणतो की तू काय वाट बघत होतीस का? आणि प्रेक्षकांनो, ईश्वरीना थोडं लक्षात येतं आणि ती प्रेक्षकांनो ईश्वरी तिचं शब्द चेंज करते आणि म्हणते की तुम्ही डब्बा खावा म्हणून. प्रेक्षकांनो, अर्णव काही बोलणारच तेवढ्यात ईश्वरी म्हणते की चला चला चला, अहो काम तर होतच राहील पण काहीही ऐकणार नाहीये तुमचं, चला म्हटलं ना. अर्णव म्हणतो okay okay all right all right. प्रेक्षकांनो, ईश्वरी म्हणते छान असा टिफिन डब्बा खाऊन घ्यात. आणि प्रेक्षकांनो, अर्णव त्याचा ब्लेझर काढतो आणि ईश्वरीला विचारतो की आज अचानक असा टिफिन घेऊन का आलीस? म्हणते की हा, तुम्ही विसरून गेलात ना आणि आज सकाळी तुम्ही नाश्ता नाही केलात म्हणून. प्रेक्षकांनो, ईश्वरीने एक एक करून तिन्ही टिफिन बाहेर काढून ठेवलेले असतात आणि अर्णवला म्हणते की उघडा. अर्णव म्हणतो की येस. प्रेक्षकांनो, इकडे ईश्वरी खुश होते आणि म्हणते की आता सर टिफिन उघडतील आणि त्यांना थँक्यूची नोट दिसेल. या प्रेक्षकांनो, ईश्वरी म्हणते की झाकण लवकर उघडा सर. आणि प्रेक्षकांनो, ईश्वर अर्णव झाकण उघडणारच तेवढ्यात अर्णवला कोणाच तरी फोन येतो. अर्णव म्हणतो की मिस इंदोर, एक मिनिट हं, अर्जंट आहेत. अर्णव म्हणतो की तू उघड डबा. आणि इकडे ईश्वरी म्हणते की मी कसं उघडणार? आणि अर्णव फोन उचलतो आणि म्हणतो की येस मिस्टर शिर्के. या हो हो डिझाईन्स ऑलमोस्ट झालेत फायनल. तिकडचं काय? अर्णव फोनवर बोलता बोलता ईश्वरीला खुणवतो की टिफिनचे झाकण उघड असं. अर्णव म्हणतो yeah, I will keep it posted. हो, झाली तर डिझाईनची मीटिंग, ऑलमोस्ट will final. प्रेक्षकांनो, पोस्टेड असं म्हणतो आणि इकडे ईश्वरी डब्बा उघडायचं नाटक करत असते, जेणेकरून तिच्याकडनं तो डब्बाच उघडला जात नाही ती असं दाखवत असते. अर्णव म्हणतो की या बाय. प्रेक्षकांनो, ईश्वरी म्हणते की सर नाही उघडत ते डब्बा, तुम्ही एकदा बघा. प्रेक्षकांनो, त्याने तो डब्बा उचलून त्याचं झाकण बाजूला ठेवलेलं असतं आणि ईश्वरी अह करते आणि अर्णव परत दुसरा टिफिन उघडतो, त्याच्यातली थोडी भाजी सांडते आणि अर्णव म्हणतो की सॉरी सॉरी, मेसी झालं. प्रेक्षकांनो, अर्णव त्या डब्याला असलेला तो स्टिक पेपर काढतो आणि त्याच्यानेच ते पुसत असतो आणि ईश्वरी जोरात ओरडते सर. अर्णव म्हणतो व्हॉट, काय झालं? ईश्वरी म्हणते की अहो काय केलं हे, कागद खराब झालात ना तो. प्रेक्षकांनो, अर्णव म्हणतो की हा कागद खराब झाला. अर्णव म्हणतो मिस इंदोर काय झालं, तो साधा कागद तर आहे. ते म्हणते की अहो तो साधा कागद नाहीये तो. प्रेक्षकांनो, अर्णव म्हणतो तू एवढी हायपर का होतीयस? आणि ईश्वरी म्हणते की मनोमन बारा की ढेर, सगळी मेहनत पाण्यात गेली.